नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. दिनांक 30 जुलै 2025 रोजी महाराष्ट्र ग्रामीण बँक व पंचायत समिती पाचोरा यांच्या संयुक्त विद्यमानाने बचत गट मेळावा सातगाव डोंगरी, तालुका पाचोरा येथे घेण्यात आला. सदर कार्यक्रमात तालुक्याचे तालुका अभियान व्यवस्थापक श्री सूर्यप्रताप राऊत, तालुका व्यवस्थापक आर्थिक समावेशन श्री लखन वाघमारे, श्री संदीप खेडकर, MIS आणि प्रभाग समन्वयक श्री वसंत पाटील व महाराष्ट्र ग्रामीण बँक शाखा व्यवस्थापक मयूरसाहेब पवार, शाखेचे मदतनीस दत्ताभाऊ पवार तसेच सर्व महिला CRP व सातगाव, पिंपरी, सार्वे या गावातील महिला उपस्थित होत्या. उपस्थित मान्यवरांचा सत्कार शाल व श्रीफळ देऊन ग्रामसंघामार्फत करण्यात आला. सदर कार्यक्रमात 13 महिला बचत गटांना रुपये 30 लाख रकमेचे कर्ज मंजुरी पत्र विविध मान्यवरांच्या हस्ते वितरित करण्यात आले व बाकी बचत गटांना 30 लाखाचे कर्ज वाटप करण्यात येणार, त्याबद्दल बँक मॅनेजर यांनी माहिती दिली. यावेळी महिला गटांनी बँकेचे व उपस्थितांचे आभार मानले. तसेच उपस्थित महिलांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना व अटल पेन्शन योजना याविषयी बँक मॅनेजर मयूरसाहेब पवार यांच्याकडून माहिती देण्यात आली. तसेच उपजीविकेविषयी माहिती देऊन प्रत्येक महिलांनी सक्षम बनण्याविषयी सांगण्यात आले. महिलांना बचत गटाद्वारे महाराष्ट्र ग्रामीण बँकेतर्फे बचत गटाला कर्ज देण्यात येणार आहे. प्रत्येक महिला ही सक्षम झाली पाहिजे, बचत गट सक्षम झाले पाहिजे, असे आमची महाराष्ट्र ग्रामीण बँक हा विचार करत असतो. पुढे सुद्धा असेच बचत गटांना कर्ज वितरित करण्यात येणार आहे, असे यावेळी सांगण्यात आले.